नमस्कार, माझे नाव Surashri Pankaj Dhadge. मी आत्ता दुसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय. मी आज तुमच्यासमोर एक पात्री नाटक म्हणजेच नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटाचे नाव आहे वाहरे पाणी टंचाई. आई, मी हातपाय धुते ग. काय म्हणतेस? आज संध्याकाळी पाणी येणार नाही? आज पाणी टंचाई आहे. अगं आई, मला तर या भरलेल्या बादल्यांवरून आज पाणी टंचाई आहे असं अजिबात वाटत नाही. अगं आई, आपण घरात तीनच माणसं, तू, मी आणि बाबा. हे केवढं ग हे पाणी भरून ठेवलेस? काय म्हणतेस? गप्प बस. बरं बाई, बसते मी गप्प. आई, आता तरी हातपाय धुवू का ग? हो हो, अगदी अर्धाच पातेलं पाणी घेते. कळतंय ना मला की आज पाणी टंचाई आहे ते. शिवाय शाळेत बाई सांगतात की पाण्याचा वापर कमी करावा. हवा एवढा पाऊस पडत नाही म्हणून धरणातला पाण्याचा साठा हळूहळू कमी होत चाललाय. आपल्याला आवश्यक तेवढंच पाणी घ्यावं. आणि आई, तू तीन माणसांसाठी केवढं ग हे पाणी भरून ठेवलंयस? अगं अगं अगं, ते भरलेलं पाणी ओतून कशाला दिलंस? काय म्हणतेस? काल भरले ते शिळं झालंय. अगं आई, तूच तर मला परवा पेपरमध्ये वाचून दाखवलेलंस की पाणी कधीही शिळं होत नाही म्हणून. शिळं पाणी ओतून पाणी भरण्याचा वेडेपणा नागरिकांनी अजिबात करू नये. काय म्हणतेस? मला शहाणपणा शिकवू नकोस. अगं नाही गं आई, मी आपलं सांगितलं. आई, जोशी काकू येतात बादली घेऊन, बघ बघ. बहुतेक आपल्याकडेच पाणी मागायला येत असतील. कटवून लावू त्यांना. अगं आई, एक बादलीभर पाणी द्यायला काय हरकत आहे ग जोशी काकूंना? काय म्हणतेस? धपाटे खावे लागतील. बापरे, गप्प बसलेलंच बरं. कोण? जोशी काकू का? तुम्हाला एक बादलीभर पाणी हवंय? छे हो, आमच्याकडे कुठे पाणी आहे? थोडंसंच तर भरलंय, तेच कसं बसं पुरवायचंय. काय म्हणताय? भरलेल्या बादल्यांच्या रांगा लागल्यात. आता संध्याकाळी पाणी येणार नाही म्हणून एवढं पाणी नको का भरून ठेवायला? बरं ठीक आहे, येते मी. हो हो, या या. आई गेल्या ग जोशी काकू? हो हो, गेल्या. आई, मी आंघोळीला जाते ग. हो हो, आंघोळ अगदी पाव बादली पाण्यातच करते. पण आई, आंघोळीला गरम पाणी कशात घेऊ? सगळ्या बादल्या अगदी गच्च भरल्यात. काय म्हणतेस? एका बादलीतलं पाणी ओतून देऊ? वा ग, मगाशी जोशी काकूंना एक बादलीभर पाणी द्यायला काचकूच केलीस आणि आता ओतून देऊ म्हणतेस. मगाशी पण एक पातेलं पाणी ओतून दिलं असशील शिळं झालं म्हणून. आता उद्या दोन्ही वेळेस पाणी आलं की शिळं झालं म्हणून ओतून देणार. आता तुम्हीच सांगा मैत्रिणींनो, कधी कोणी पाहिली का अशी पाणी टंचाई? काय म्हणताय? यालाच तर म्हणतात घरोघरी असलेले वाहरे पाणी टंचाई, वाहरे पाणी टंचाई. धन्यवाद.